राकेश जैनजी यांनी कल्याण लोकसभेसाठी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज नुकताच दाखल केलेला आहे. राकेशजी, मुंबई आसपासमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
राकेशजी, तुम्ही भाजपच्या सक्रिय राजकारणामध्ये आहात, तरी सुद्धा हा इथे महायुतीचे जे उमेदवार आहेत श्रीकांतजी शिंदे, आजच त्यांनी फॉर्म भरला. त्याच्या काही 2 दिवस आधीच तुम्ही 30 तारखेला स्वतःचा उमेदवारीचा अर्जाचा फॉर्म भरलेला आहे. नेमकं काय कारण आहे की तुम्ही आपल्याच एक जो पक्ष युतीमध्ये आहे, मोठा भाजप पक्ष, त्यांच्याच उमेदवाराच्या विरोधात जाऊन अर्ज भरलाय, त्याचे काय नेमके कारण आहे?
सर्वात पहिला कारण तर असं आहे की ही जी सीट आहे कल्याण लोकसभाची, ही परंपरागत भाजपची सीट होती आणि बरेच वर्ष झाले ते भाजपच्या कार्यकर्त्याला इथून युती मिळत नाही. आणि महत्त्वाचं असं की कार्यकर्ता कोणासाठी काम करायचं, जो तुम्हाला आठवण असेल तर 2019मध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी मोदीजीच्या नावावर यांना मत दिले. जिंकून काय झाले, विपक्षला बसले, तिथे जाऊन मोदीजीला शिव्या दिली. मग कुठेतरी तो थांबायला पाहिजे. मी असं नाही आहे की मी भारतीय जनता पार्टी या मोदीजींचा विरोध आहे, माझा विरोध याचाच आहे की इथून आम्हाला का युती मिळत नाही, आम्हाला युती मिळायला पाहिजे म्हणून मी लढतो. मी कार्यकर्त्याच्या हक्कासाठी लढतो.
म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्याच्या हक्कासाठी तुमचा हा लढा आहे असं तुमचं म्हणणं?
100% त्यांच्यासाठी लढतो मी.
परंतु भाजपचे वरचे जे नेते आहेत त्यांचं तर असं काही म्हणणं नाहीये या संदर्भामध्ये. ते म्हणतायत की आपल्या लोकांना तुम्ही युतीचे जे श्रीकांत शिंदे जे आहेत त्यांनाच पाठबळ द्या, मग तुमचं हे वेगळं रस्ता का?
नेते म्हणतात पण कार्यकर्ता का म्हणतात ते विचारायला पाहिजे. कार्यकर्त्याची भावना कोण समजून घेणार, मतदाराची भावना कोण समजून घेणार? मोदीजींचे नावावर मत घ्यायचे आणि मोदीजींना शिव्या द्यायचं, तसं कितपर्यंत सही आहे मला हे सांगा.
या निवडणुकीमध्ये कल्याण डोंबिवली क्षेत्रातले जे आता तुम्ही उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला आहे, तर एक उमेदवार म्हणून कुठले प्रमुख मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात?
माझे काय मोठे मुद्दे नाही, माझे जे बेसिक जे आपण म्हणतो ना मूलभूत अधिकार जे त्यांना मिळायला पाहिजे. आज 22 लाखाची लोकसंख्या असून इथे गरीब माणूस, त्याला हार्ट अटॅक आला, तो कुठे जायचं? त्याच्याकडे दोनच ऑप्शन आहे. अख्खा आयुष्यात जे कमवले ते द्यायचं, नाहीतरी जीव गमवायचं. याच्या पलीकडे काय करू शकतो तो? सगळं प्रायव्हेट हॉस्पिटल, एक सिव्हिल हॉस्पिटल का नाही?
इथून आपण बरेच वेळा असं असतं ना की आपण KEMला पाठवतात डॉक्टर. माझ्या काय सामाजिक जीवन, माझ्याकडे लोक येतात, तिथे जायला पण रिकमेंडेशन लागतात. मग लोक करायचं का? दुसरा मुद्दा माझा शिक्षणाचा. इथे तुम्ही मला एक सांगा, एक गव्हर्नमेंटचा टेक्निकल कॉलेज, हायर एज्युकेशनसाठी लॉ कॉलेज म्हणा, IIT सारखं म्हणा, एम्ससारखे म्हणा, जेव्हा तुम्ही एकतर्फा तुम्ही म्हणता स्मार्ट सिटी, जेव्हा स्मार्ट सिटी म्हणतात ना तेव्हा बेसिक सुविधा नाही आहे तुमच्याकडे आणि स्मार्ट सिटीची गोष्ट करतात. काय दिले तुम्ही कल्याण डोंबिवलीला? फक्त तुम्ही भूमिपूजन दाखवता. आता एक एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला. हे आता मेट्रोचं लाईन त्यांनी सांगतात, डोंबिवलीकर कल्याणकर यांच्यासाठी मेट्रोचा का फायदा? ते फक्त आणि फक्त जे मोठे मोठे बिल्डर आहे त्यांना फायदा करण्यासाठी मेट्रो आणली आहे. आता जो माणूस गोग्रासवाडी, माना की मी गोग्रासवाडीत राहतो, मला मेट्रो पकडायचं असेल तर मला तिथून तिथपर्यंत जायला 100 रुपये खर्च होईल, मी लोकल ट्रेनने जाईल. आता दुसरा प्रश्न, लोकल ट्रेनचा प्रश्न. लोकल ट्रेन म्हणतात आम्ही ॲक्सेलेटर लावले. अरे हे कोणाला दाखवतात ॲक्सेलेटर? हे गव्हर्नमेंटचं कसं असतं की ह्या
सुविधाचा भाग.
स्टेशनच्या कलेक्शन किती आहे, पब्लिक किती येतात त्याच्यावर आहे. हे सांसदचं पार्ट नाही आहे. सांसदचं पार्ट कसाच आहे, एक सांसद असून तुम्ही खासदार असून तुम्ही तिथे किती लोकलची फेरी वाढवली. आज किती डोंबिवलीकर, कल्याणकर, अंबरनाथकर AC लोकलचा फायदा घेतात? मला एक सांगा. आम्हाला AC local नको, आम्हाला साधी लोकल पाहिजे. 2 दिवसापूर्वी तुम्ही म्हटले 2 ॲक्सिडेंट झाले आपल्या इथे.
बरोबर.
यंग 35 वर्ष काय की 25 वर्ष वया होती, ते मेले. तर त्यांना कोण दिलासा देणार, त्यांच्यासाठी कोण विचारणार? जे सर्वसामान्याचे प्रश्न आहे ना ते माझे मी घेऊन आलो. आता मी 27 गावाचा प्रश्न घेऊ. तिथे ई वार्डमधून 128 कोटीचा कलेक्शन आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकाला. 128 कोटी तुम्ही त्यांच्याकडून घेता आणि तुम्ही त्यांना पाणी पण देत नाही. जे तर बेसिक आहे ना लोकांना, तुम्ही पाणी पण देत नाही. त्यांच्यासाठी लढायचं. भूमिपुत्रांचा प्रश्न घेतो मी. भूमिपुत्रांसाठी काय केलं? त्यांची जमीन होती ना, ते कॉडीच्या भावाने खरेदी, त्यांना काय दिले? आता आपण जिथे बसलो ना MIDCच्या पार्ट, आपलं भूमिपुत्रांना तुम्हाला एक खूप मजेदार गोष्ट भेटेल. MIDCमध्ये त्यांची जमीन गेली, त्यांना काय कंपोनंट का हे मिळाला, त्यांना पैसे काय मिळाले? अंबरनाथमध्ये गेले ना 12% मिळाले. आणि इथल्या कुठल्या भूमिपुत्रांना विचारलं तुला काय भेटलं? नाही. ते कोण सांगणार त्यांच्यासाठी, कोण बोलणार? मी सर्वसामान्यांचा आवाज म्हणून बोलतो. आता रजिस्ट्रेशन अनधिकृत बांधकामची, जेव्हा तुम्ही एक कुठली पण अनधिकृत बिल्डिंग बांधतात तेव्हा काय प्रशासन झोपला असतो का?
अधिकारी सामील असतं ना त्यांच्यात. अधिकारी अधिकारीचं काम करून गेले, बिल्डर बिल्डरचं काम करून गेलं आणि फसला कोण? सर्वसामान्य. अनाधिकृत बिल्डिंगमध्ये कोण फ्लॅट घेतो? गोरगरीब माणूस. आणि त्याला आता रजिस्ट्रेशन होत नाही. मग चुकी कोणाच? एक साधारण रिक्षा ड्रायव्हर आहे, चॉलमध्ये राहणार आहे, त्याला काय माहिती आहे की हे बिल्डिंग लिगल आहे की अनलिगल आहे? तुम्ही त्याच्यावर लोनचे पेपर राहतात, रेराचे पेपर तुम्ही फर्जी दाखवतात. मग त्यांच्यावर आतापर्यंत कारवाई झाली का? त्यांचे रजिस्ट्रेशन झाला पाहिजे, त्यांना रेग्युलर करा, क्लस्टर आणा. डोंबिवलीत काय क्लस्टर नाही? हे सर्व मुद्दे माझ्याकडे, त्यांच्यासाठी लढायचं मला. मी भाजपचा कार्यकर्ता आणि भाजपमध्ये एक धोरण आहे अंत्योदयचा, आणि जो शेवटचा माणूस आहे ना त्याला ती योजनाचा फायदा मिळाला पाहिजे, त्याचा कल्याण झाला पाहिजे. म्हणून मी माझा आतमध्ये आज पण भाजप आहे आणि मी त्यांच्यासाठी लढणार.
तुम्ही आता बोलताय म्हणताय, पण एक भय वाटत नाही का की भाजपसारख्या किंवा जिथे भाजप विरोधकांनाच इतक्या मोठ्या प्रमाणावर टार्गेट करू शकतं, तर तुम्हाला सुद्धा एक प्रकारे मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे कधीतरी तुमच्यावर हल्ला पण झाला होता, तर अशी भीती तुम्हाला वाटत नाही का? वडिलांवरती पण बहुतेक झाला होता तुम्ही आणि वडील असताना, तर ही भीती तुम्हाला सतावत नाही?
पहिली गोष्ट तर एक तुम्हाला सांगू का की माझ्यावर 2014मध्ये इलेक्शनच्या वेळाला हमला झाला होता आणि तेव्हा मी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाठी काम करत होतो. हे आज 14 आणि 24 10 वर्षात त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही. माझ्या वडिलांची माझा हल्ला काय कारवाई झाली नाही, फक्त एक FIR नोंदवली गेली आणि नंतर माझ्याकडे आले आणि बोलतात काय आम्हाला सबूत मिळत नाही, तुम्ही सही करून द्या, ही केस बंद करतो.
ज्यांच्यावरती हल्ला झाला, ज्यांनी तुमच्यावरती हल्ला केला,
मग एक माझ्यासारखा कार्यकर्त्यावर हल्ला होतो तेव्हा प्रशासन कारवाई, अरे त्याच्यानंतर पण किती भाजपच्या कार्यकर्त्यावर हल्ले झाले तुम्हाला पण माहिती आहे. ते कटके होत त्यांच्यावर झाला, आणखीन 3-4 कार्यकर्त्यावर हल्ला झाला, काय रिझल्ट काय?
बरोबर.
मग आम्ही मारच खायचं. दुसरं, माझे वडील ते आज नाही आहात तुम्ही, ते 65 वर्षाची वय होती, त्यांच्यावर हल्ला केला, त्यांचा काय दोष होता? मग तेव्हा एक पण नेता आला का? नाही आला. दुसरी गोष्ट, आता तुम्ही म्हणलं भीती ED CBI तुझे तुम्ही ते म्हणतात, मी सर्वसामान्य माणूस आहे, मी एक साधं मेडिकल चालवतो, मी माझा पोट भरतो आणि माझा परिवारचा आहे, त्याच्याशिवाय माझे काय 2 नंबरचे धंदे नाही आहे, मी काय खोटा कोणाचा केला नाही, आत्तापर्यंत मी लोकांचा भलाच केला आहे. मग मला घाबरायची काय गरज? मी काय भीती? मी कोणाचा खोटा केला असेल ना तर मी घाबरणार 100%. या मी कुठे भ्रष्टाचार केला, मी कोणाचे पैसे खाल्ले, तर मी माझा तसं काहीच नाही, एक पण काढू शकत नाही तुम्ही, आहेत नाही तर मग काढणार काय?
बरं, आता गेले सलग 2 वर्ष, 2 टर्म सॉरी, SHRIKANTSHINDE मोठी लीड घेऊन येत आहेत. जवळजवळ 3.75 लाखाची किंवा 4 लाखाच्या दोन्ही टर्म्समध्ये त्यांनी लीड घेतलेले आहेत. त्यांच्या समोरच्या ज्या उमेदवार 1.75 लाख पेक्षा सुद्धा किंवा 2 लाखापर्यंतच पोचलेले आहेत. तर तुमच्याकडे असा काय बेस आहे की ज्या बेसिसवरती तुम्हाला एखादा मोठा लीड मिळेल किंवा तुम्ही एवढ्या मोठ्या प्रबळ उमेदवाराला आव्हान देऊ शकाल?
पहिली गोष्ट तर तुम्ही म्हटले 2 टर्म, ते फक्त आणि फक्त मोदीजीच्या नावावर येतात. मोदीजींचं नाव, मोदी लोक मोदीजींच्या नावानं मत करतात. दुसरी गोष्ट असं आहे की आत्ता जसे सिनेरिओ आहे, नो डाऊट लोकांना मोदीजींचा हे, पण तुम्ही एक बघा, आपला मतदारसंघाची जे सिच्युएशन बघितली तर टोटल 22 लाख मतदार आहे. त्याच्यात माझाच समाज आहे गुजराती मारवाडी समाज, ज्यांच्यासाठी मी आत्तापर्यंत काम करतो, ते 3.25 लाख आहे आणि 7 लाख हिंदी भाषी मतदार आहे.
अच्छा,
हे तर जातीगत गट सांगतो मी तुम्हाला. आता दुसरं सांगतो, आपल्या इथे बरंच आता लोक काय झाले, आम्हाला मोदीजींना मत करायचं आहे, पण हे पण कॅन्डिडेट नाही आवडत, तो पण कॅन्डिडेट नाही आवडत.
हां,
मग त्यांच्यासाठी ऑप्शन काय? जे ऑप्शन शोधतात जे मतदार, त्यांच्यासाठी मी ऑप्शन आहे.
ओके.
आणि माझा समाज आणि हिंदीभाषी समाज, कारण की हिंदीभाषी समाज पण त्यांच्यासाठी पण खास काय केलं नाही आहे. ते फक्त दाखवतात हिंदीभाषी भवनचा भूमिपूजन केला, फक्त भूमिपूजन. तुम्ही बघा पुढचे 5 वर्षात त्याचं काम होतं का नाही. तर हे जे कॅल्क्युलेशन आहे माझी, ते मला माहिती आहे की मला किती लोक मत करणार आणि मी कशा जिंकून येईल. आत्ता धनबळ नाही चालत, लोकांना समजदार लोक आहे, मतदार खूप समजदार झाला आहे, तो बोलत नाही, तो फक्त बटन दाबतो.
तुमचं प्रचाराचे म्हणजे तुम्ही प्रचारची यंत्रणा कशी राबवताय?
आमच्याकडे काय एवढं मोठं जे दोन्ही कॅन्डिडेट आहे, माझ्याकडे पक्ष नाही आहे, कार्यकर्ता नाही आहे. माझे ज्यांना मी मदत केली आहे लोकांना, जे माझ्याकडून असं सांगू शकतात की काय लाभ मिळाला आहे, ते माझ्यासाठी स्वतः येतात. नाही धनबल आहे, नाही संख्याबळ आहे माझ्याकडे, पण लोकांच्या मनात मी आहे. त्यांना माहिती आहे की ही पोरगा आला ना आपल्यासाठी काय करणार. मी पहिले पण जे जे कामं केले ते त्यांना माहिती आहे, त्यांनी बघितलेलं आहे. तुम्ही कोविडमध्ये बघा, या माझे सामाजिक जीवनाचे बरेच कामं बघा. माझ्याकडे रात्री 2 वाजता पण कोणी आला हॉस्पिटलसाठी तर मी जातो, त्यांच्यासाठी करतो. मग ते लोक आहेत ना, लोकांना धनबल पैसे हे नाही लागत, त्यांना त्यांच्यातला माणूस पाहिजे आणि तो मी आहे.
ओके.
तर प्रेक्षकांनो, तुम्ही राकेश जैनची काही मतं ऐकलीत, ते कसा प्रचार करणार आहेत, ते नेमके कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उभे उभे राहिलेले आहेत, याबद्दलची त्यांनी त्यांची स्वतःची सगळी मतं आपल्यासमोर मांडली. तर राकेशजी, तुमच्या उमेदवारीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.